नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा याविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अपडेट अशी एक न्यूज आलेली आहे की जी या परीक्षेसंदर्भात तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच टीईटी एक्झाम संपन्न झाली, त्याचा अंतिम निकालही प्रसिद्ध करण्यात आला, ती सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला होता का इथून पुढे आता ही एक्झाम कधी होईल आणि जे काही अपात्र राहिले आहेत किंवा त्यांचं स्वप्न अपुरं राहिलं आहे पात्रता धारण करण्याचं, आता त्यांच्यासाठी किती काळ वाट पाहावी लागेल असा अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला होता. आणि आता यावरचं उत्तर आता आपल्याला मिळालेलं आहे. एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आणि आनंदाची तेवढीच बातमी येत आहे की ज्यामुळं आता परीक्षेला कधी सुरुवात होते हे पण समजतंय. आता अशा विद्यार्थ्यांनी कधी तयारीला लागायचं या गोष्टीचं उत्तर आता मिळतंय. सगळी माहिती डिटेल तुम्हाला सांगतोय, व्हिडिओ संपूर्ण पहा, आवश्यक माहिती आहे. आवडली असेल लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअर करायचा आहे अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत जी या परीक्षेची तयारी करत आहेत आणि पात्रता होण्याचं स्वप्न बाळगत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, वृत्तपत्रामध्ये अगदीच अनेक वृत्तपत्रामध्ये ही बातमी येऊन झळकली आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये आनंद नक्कीच होणार आहे. काय बातमी आहे सगळ्या डिटेल त्याच्यामध्ये दिलेले आहेत. जून जुलै महिन्यात दुसरी टीईटी, म्हणजे विद्यार्थी मित्रांना वाटत होतं एकतर मागची दोन हजार पंचवीस ची झाली, त्याच्या अगोदरचा असणारा दोन वर्षाचा कालावधी पाहता आपल्याला असं वाटलं होतं की आता ही परत एकदा लांबते काय की, परंतु सगळ्या डिटेल ह्या सगळ्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा आलेला आहे. राज्य परीक्षा परिषदेकडून परीक्षेची जय्यत तयारी सुरू. आता त्याचं कारण काय आहे सगळी बातमीमध्ये दिलं गेलेलं आहे, ती माहिती आपण बघूयात. केंद्रीय माध्यमिक शिक्षक मंडळ अर्थात सीबीएसई वर्षातून दोनदा सीटीईटी परीक्षा घेत. आपल्याला माहिती आहे जी सीटीईटी एक्झाम आहे जी केंद्र केंद्र केंद्रीय पात्रता परीक्षा मार्फत घेतली जाते, ही वर्षातून दोनदा होते. नुकतीच ती देखील एक्झाम काहीच दिवसापूर्वी संपन्न झाली, बरोबर. आता आपल्याला त्याच्यावर आधारित काय करायचंय, त्याच धर्तीवरती राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, बघा खूपच महत्वपूर्ण आहे, तुमच्याकडे किती कालावधी शिल्लक आहे या सगळ्या गोष्टीचा अंदाज तुम्हाला लागून जाईल. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दुसरी टीईटी, म्हणजे या वर्षात टीईटीचं आयोजन कधी होणार आहे याची तारीख आपल्याला समजते. येणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी दिली. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तशी प्रस्तावाविषयी मी बोललो होतो. आता प्रत्यक्षात आपल्याला कधी होईल या गोष्टीचा सुतोवाच दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आली तर शिक्षण विभागाकडून सध्या सेवेत असलेल्या शिक्षकांना मुख्याध्यापक किंवा अन्य पदोन्नती हवी असेल तर टीईटी उत्तीर्ण शिक्षकांनाच पदोन्नती द्यावी असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. आता हे घेण्यामागचं कारण आपल्याला दिसतंय. जो सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये एक निकाल आला, काय निकाल आला की जे सेवेत असणारे शिक्षक वर्ग आहे ज्यांची कालावधी सेवेचा पाच वर्षापेक्षा जास्त राहिला असेल आणि ज्या शिक्षकांना मुख्याध्यापक असेल किंवा इतर ठिकाणी पदोन्नती हवी असेल अशा ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की इथं टीईटी अनिवार्यच असणे अपेक्षित आहे आणि जे सेवेत जाण्याची इच्छा बाळगतायत किंवा सेवेत आहेत त्यांना सुद्धा टीईटी अनिवार्य केली आहे. आणि याच्याच कारणास्तव बघा पुढे दिलेलं आहे, त्यामुळे आता सेवेत असलेल्या शिक्षकांना किंवा शिक्षक होण्याची इच्छा असलेल्या उमेदवारांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याशिवाय पर्यायच नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे परीक्षा परिषदेतील आता दुसरी टीईटी परीक्षा घेण्याची तयारी करत असल्याचे, म्हणजे आता या आता नुकतीच संपन्न झाली, लगेच आपल्याला काहीच महिन्याच्या अंतराने आपल्याला दुसरी टीईटी घेण्याचा जो सुतोवाच राज्य परीक्षा परिषदेने घेतलेला दिसतोय. दुसऱ्या टीईटीच्या आयोजनासंदर्भात माहिती देताच राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर बेडसे म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शिक्षकांना पुढील दोन वर्षात टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निर्देश देण्यात, म्हणजे त्यांच्यासाठी दोन वर्षाचा कालावधी आणि या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना जास्तीत जास्त संधी मिळावी यासाठी वर्षातून दोन वेळा टीईटीचं आयोजन. याचा अर्थ काय, पहिल्यांदाच असं होतंय असं नाही, तसं ज्यावेळेस टीईटी या टीईटीची संकल्पना उदयास आली तेव्हापासूनच राज्य सरकारचं दोन वर म्हणजे दोन वेळा एका वर्षामध्ये घेण्याचं आयोजन करण्याचे संकेत होते. परंतु आपण बघतोय घे घेताना बऱ्याच वेळा बघतोय कधी एका वर्षाने कधी दोन वर्षाचा खंड आपल्याला पडता. परंतु आता या नियमामुळे हा जो सर्वोच्च निकालाचा निर्णय दिला त्याच्यामुळे आता ह्यांना कंपल्सरी वर्षातून दोनदा घ्यावीच लागेल, कारण या शिक्षकांना ज्यांना त्याची अनिवार्यता आहे, जे सेवेमधले असणारे शिक्षक वर्ग आहेत यांच्यासाठी आता जास्तीत जास्त संधी उपलब्ध व्हावी यासाठी टीईटीचं वर्षातून दोनदा आयोजन होताना दिसतंय. टीईटी घेतली जाणार आहे. नुकत्याच झालेल्या परीक्षेत एक प्रश्न असा त्यामध्ये सांगितलं की आताच त्यांनी मागचं कारण दिलं की मागची जी काही टीईटी आता झाली त्याच्यामध्ये जो काही एक प्रश्न रद्द झाला त्या संदर्भात कशा पद्धतीने त्याचं त्याच्यावरती आक्षेप विद्यार्थ्यांकडून घेतले गेले आणि त्याचे कशा पद्धतीने निकालावरती अंतरिम निकाल आणि अंतिम निकालावरती काय परिणाम झाला या सगळ्या डिटेल तिथे दिलेल्या आहेत. आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्याला गुणांमध्ये शिथिलता नाही. टीईटी परीक्षेत पात्र व्हायचे असेल तर खुल्या प्रवर्गाला साठ टक्के हे तर आपल्याला माहिती आहे, ज्यासाठी नव्वद गुण अपेक्षित आहे, तर आरक्षित प्रवर्गासाठी पंचावन्न टक्के म्हणजे त्र्याऐंशी गुण मिळवणे गरजेचे आहे. सध्या नोकरीत असलेल्या शिक्षकांना अध्यापनाचे कार्य, कौटुंबिक समस्या, आरोग्याचे कारण आदींचा विचार करता किमान सेवे शिक्षकांना पात्रतेच्या गुणामध्ये शिथिलता द्यावी अशी शिक्षक संघटनेची मागणी होती. परंतु अशी कुठलाही निर्णय अपेक्षा योग्य परंतु त्याची अपेक्षा योग्य असल्याचे म्हणजे काय शिथिलता देण्यासंदर्भात निर्णय झालेला नाही, अशी शिथिलता देता येणार नाही असं देखील डॉक्टर बेडसे यांनी सांगितले. म्हणजे जे सेवेत असणाऱ्या शिक्षकांना सुद्धा तेवढेच पात्रतेसाठी मार्क लागणार आहेत, त्यांच्यासाठी वेगळी शिथिलता दे, दिली जाणार नाही हे सुद्धा म्हटलंय. कोल्हापूर प्रकरणातील टीईटी उमेदवारांचा निकाल म्हणजे इथे घटना काय होती कोल्हापूरची ते पण दिले. टी टीईटी परीक्षेदरम्यान कोल्हापूरमध्ये पेपर फुटल्याच्या बातम्या आपण बघितल्या होत्या, पेपरला प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. या संदर्भात पोलीस पोलिसांकडून राज्य परीक्षा परिषदेत चौकशी करण्यात आली, परंतु प्रत्यक्षात पेपर फुटलाच नसल्याचं देखील उल्लेख केला. ती घटना सगळी सांगितली आहे, त्याचा आणि आपल्या या परीक्षेचा त्याच्यावरती डायरेक्टली असा काही परिणाम, फक्त ती घटना सांगितली. सांगायचं तात्पर्य काय, तुम्ही जी तयारी करता आहेत, पात्रता होण्याचं स्वप्न बाळगताय, सेवेमधले असू द्यात किंवा सेवेमध्ये जाण्याची इच्छा बाळगणारे असू द्या, शिक्षक बनण्याचं स्वप्न पाहणारे विद्यार्थी असू द्यात, त्यांनी आता तयारीला लागण्याची गरज आहे. कारण जून महिना आता आता चालू आहे, फेब्रुवारी तोही निम्म्यापर्यंत आलाय, मार्च एप्रिल मे तीन महिने तुमच्या हातामध्ये आहेत. साधारणतः तीन साडेतीन महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे आतापर्यंतच्या या टीईटीच्या परीक्षेचा रिझल्ट पाहता आता तरी बसणारी संख्या जास्त होती जरी आणि अकरा टक्के जरी निकाल वाटत असला तरी तो त्या मानाने खूपच कमी आहे. याच्या अगोदर तर अक्षरशः दीड ते दोन टक्के निकाल लागत होता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो असं समजू नका की जून आहे बघूयात करूयात तयारी, पण आता ते गोष्ट नाहीये. तुम्हाला या प्रश्न या परीक्षेची काठिण्य पातळी माहित आहे आणि यासाठी तयारी करायची असेल तर आतापासूनच सुरुवात करायची. आणखीन एका पेपरला अशाच पद्धतीची बातमी आहे, टीईटी आता वर्षातून दोनदा जून अखेर किंवा जुलै महिन्यात परीक्षेची अगदी त्याच पद्धतीने बातमी. म्हणजे याचा असा अर्थ नाही की फक्त एकाच ठिकाणी ही बातमी आली, अनेक ठिकाणी अशा बातम्या आलेल्या आहेत. त्यामुळे ही कन्फर्म न्यूज आहे आणि स्वतः आयुक्त बेडसे डॉक्टर बेडसे यांनी देखील त्यांचं भाष्य केलेलं आहे, म्हणजेच ही ऑथेंटिक न्यूज आहे आणि तुम्ही कन्फर्म धरून चला की जून जुलै महिन्यामध्ये टीईटी होणार आहे. यासाठी आत्ताच तयारीला लागायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो परत एकदा आव्हान करतोय, आपण तेरा फेब्रुवारी पासून एक दर्जेदार बॅच सुरू करत आहोत, ज्यामध्ये खुद्द स्वतः बाळासाहेब शिंदे सरांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभत आहे आणि परिपूर्ण अशी तयारी, ज्यामध्ये गुरुवर्य बाळासाहेब शिंदे सरांचे महत्वपूर्ण दोन विषय मराठी आणि इंग्रजी तीस आणि तीस साठ मार्क, आणि त्याच्यामध्ये शिंदे सरांचं एक वाक्य आहे की यामध्ये तुम्हाला अगदी आउट ऑफ मार्क पाडून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आणि ते सत्यात उतरून दाखवणार. ये या संदर्भातही मी तुम्हाला वारंवार सांगतोय. आणि त्यांच्याच समवेत महाराष्ट्रातील सम सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करते. अनेक वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांचं टीईटी पात्र होण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार झालेलं आहे आणि अगदी तीच टीम तुम्हाला लाभत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा तुमचं शंभर टक्के पात्र होण्याचं स्वप्न साकार होणार आहे. पेपर एक चे फीज असू द्या, पेपर दोन चे, आणि दोन्ही जर पेपर घेतली त्याची फीज स्ट्रक्चर तुम्हाला दिसत आहेत. सर्वात कमी अगदी माफक दरामध्ये आपण विद्यार्थ्यांची फी अगदी नॉमिनल फी या बॅचसाठी आकारत आहोत. काय करायचंय, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा, संपूर्ण बॅच विषयी डिटेल जाणून घ्या. डिस्क्रिप्शन, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यामध्ये ॲप लिंक असू द्यात, ॲप लिंकवरती जाऊन ॲप डाउनलोड करायचा आहे. जर तिथं तुम्हाला बॅच कशी परचेस करायची असेल त्या संदर्भातलाही त्या संदर्भातलाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो ॲप वरती जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आणि बॅच परचेस करायची. काही अडचण आली तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे. सगळ्या लिंक्स ॲप लिंक मधल्या पेपर एक असू द्या, पेपर दोन आणि दोन्ही पेपरच्या लिंक तिथं उपलब्ध आहेत. परचेस कशी करायची याचा व्हिडिओ देखील उपलब्ध आहे. जरी काही अडचण आली तर कॉन्टॅक्ट, अगदी सेवेत असणाऱ्या शिक्षकांसाठी सुद्धा आपण गुरुवर्य वन पॉईंट झिरो ही आहे जे स्वप्न बाळगतायत सेवेत जाण्याचं महागुरु वन पॉईंट झिरो आणि गुरुवर्य वन पॉईंट झिरो अशा दोन बॅचेस आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे, कारण संधी पुन्हा पुन्हा येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, जून महिन्यामध्ये तुम्हाला या परीक्षेला सामोरं जायचंय आणि बघतोय आपण साधारणतः चार लाख विद्यार्थी आणि नवीन आता जे काही डीएड बीएड करून या परीक्षेला पात्र होणार आहेत असे विद्यार्थी, म्हणजे पूर्वी इतकीच पाच लाख विद्यार्थ्यांची ही संख्या आहे ही परीक्षा देणाऱ्याची. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण त्यातनं रिझल्ट जर आपला पात्रतेचा हवा असेल तर ही बॅच तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल. कॉन्टॅक्ट करा, सगळ्या माहिती डिटेल ज्या काही अडी अडचणी असेल या कॉलवरती तुमच्या शेअर करायच्या आहेत. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा, आवडली असेल लाईक करा, शेअर करायचा हा व्हिडिओ ही पात्रता स्वप्न बाळगणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत. Good bye and take care.